हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मैत्रिणींनो, आज वार आहे शनिवार आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. तर शनिवार हा शनिदेवांना समर्पित असतो, पण या शनिवारच्या दिवशी आपण जर भगवान हनुमानांची सेवा केली तर आपल्यावरती या भगवान हनुमानांच्या सोबतच शनिदेवाचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो आणि त्यामुळे आपल्या कुंडलीतील जे काही शनिदोष आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. आणि यासोबतच ज्यांना शनी दोषाचा किंवा साडेसातीचा त्रास चालू आहे तर त्याचा प्रभाव सुद्धा यामुळे कमी होत असतो. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काही उपाय करायचे असतात जेणेकरून आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे किंवा नकारात्मकता आहे तर ती दूर होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत एक अशी वस्तू जाळायची आहे, त्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्याकडून शनिदेवाची पूजा दररोज होते असं नाही, तर शास्त्रामध्ये किंवा आपल्या पुराणामध्ये सुद्धा सांगितलं आहे की शनिदेव हे त्या लोकांना त्यांच्या कर्मानुसारच फळं देत असतात आणि जर आपल्याकडनं त्यांची सेवा झाली नाही तर ते आपल्यावरती नाराज होऊ शकतात किंवा आपल्याकडनं जर कोणत्याही प्रकारचे उपाय झाले नाही तर ते आपल्यावरती नाराज होऊ शकतात, त्यांना राग येऊ शकतो किंवा ते त्यांचा कोप आपल्यावरती होऊ शकतो आणि आपल्याला अनेक प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी या निर्माण होत असतात. मग त्या अडचणी पैशांच्या बाबतीत असतील, शारीरिक असतील किंवा मानसिक असतील, तर तुमचं कुठलंही महत्त्वाचं काम असेल तर ते पूर्ण होत नाही किंवा त्या कामामध्ये सतत तुम्हाला अडथळे निर्माण होत असतात. तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तुमच्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, तुमच्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, तर अशा अनेक प्रकारच्या किंवा विविध प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्यांना तुम्हाला सामोरं जावं लागतं. ज्या घरावरती शनिदेवाचा आशीर्वाद असतो तर त्या घरावरती कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. जर कोणतं संकट आलं तर ते दूर होत असतं. त्यामुळे प्रत्येक जण हा शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी काही ना काही उपाय आणि सेवा हे करत असतात. आता हे उपाय करण्यासाठी शनिवार हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. जर तुम्ही या शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले, त्यांची सेवा केली तर तुमच्या नशिबाचे जे बंद झालेले दरवाजे आहेत तर ते सुद्धा उघडू शकतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे.
आता तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये मी 3 उपाय शेअर करणार आहे. तर तुम्हाला आजच्या दिवशी हे उपाय करायचे आहेत किंवा तुम्ही कुठल्याही शनिवारी जर समजा तुम्ही हा व्हिडिओ आज लेट पाहिला तर तुम्ही हे जे उपाय आहेत तर ते तुम्ही इतर कोणत्याही शनिवारी केले तरीही चालतील. तर पहा, आपल्या घरामध्ये जर वारंवार संकट येत असतील, दारिद्र्य येत असेल, पैसा टिकत नसेल, घरामध्ये भांडणं, वादविवाद, कलह होत असतील, महत्त्वाचे कामं पूर्ण होत नसतील तर आपल्याला शनिवारच्या दिवशी एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिमूटभर आपल्याला साखर टाकायची आहे आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि तुमच्या मनातील जी पण काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आता त्याचबरोबर एखाद्या नोकरीमध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या मुलांना नोकरीमध्ये यश प्राप्त होत नसेल किंवा म्हणावी तशी मनासारखी नोकरी जर मिळत नसेल किंवा घरातल्या कर्ता पुरुषाला एखादा त्याचा जर व्यवसाय असेल, बिझनेस असेल आणि त्याच्यामध्ये त्याला म्हणावं तसं प्रॉफिट मिळत नसेल तर मग तुम्हाला शनिवारच्या दिवशी एक काळ्या रंगाचा कोळसा घ्यायचा आहे आणि हा काळा कोळसा जो आहे तर तो तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आणि पाण्यामध्ये विसर्जित करत असताना ओम श्री शनैश्चराय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळेल. तुम्ही बिझनेस करत असाल तर तिथे तुमचं प्रॉफिट वाढेल किंवा तुमचा जो व्यवसाय किंवा बिझनेस आहे तर तो चांगला चालू लागेल, तुमचं उत्पन्न वाढेल. आणि जर तुमच्या घरामध्ये कष्ट करून पैसा टिकत नसेल किंवा आलेली लक्ष्मी जर तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, पैसा हा खर्च होत असेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने जर तुमच्या हातातनं जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल तर तुम्हाला शनिवारच्या दिवशी एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचा आहे, थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्याची तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे. आणि ही पोटली तुम्हाला शनिवारच्या दिवशी जाऊन शनी मंदिरामध्ये नेऊन ठेवायची आहे किंवा तुम्ही मारुतीच्या चरणी सुद्धा अर्पण केली तरीही चालेल. तर आता हा उपाय केल्यामुळे तुमच्या पैशाच्या संबंधित किंवा धनाशी संबंधित ज्या काही अडचणी असतील तर त्या सर्व अडचणी दूर होत असतात. आर्थिक अडचणी या सुद्धा यामुळे नष्ट व्हायला मदत होते. आता यानंतर तुम्हाला मी जो पुढचा उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. बाकीचे जे तुम्हाला मी आता 2 उपाय जे तुमच्यासोबत मी शेअर केलेले आहेत तर ते तुम्हाला सकाळी करायचे आहेत किंवा तुम्ही सकाळी करू शकता. जर तुम्हाला सकाळी वेळ नाही मिळाला तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा केले तरीही चालतील. आता हा जो मी तुमच्यासोबत उपाय शेअर करणार आहे कापुरासोबतचा, तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी नष्ट करण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकून राहण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आज शनिवार आहे. शनिवारच्या दिवशी तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहेत. अखंड लवंगा तुम्हाला पाहून घ्यायच्या आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या अशा लवंगा घ्यायच्या नाही आहेत. अखंड लवंग ज्याला फूल असतं अशा तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला 3 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर तो तुम्ही नक्की आवर्जून घ्या, नसेल तर मग तुम्ही जो कोणता पूजेसाठी कापूर वापरता तो घेतला तरीही चालेल.
त्यानंतर तुम्हाला 3 वेलची घ्यायची आहेत. वेलची सुद्धा तुम्हाला अखंड व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत. तुटलेल्या, फुटलेल्या, खराब झालेल्या वेलची तुम्हाला घ्यायच्या नाहीयेत. त्यानंतर तुम्हाला एक कापूरदानी घ्यायची आहे. कापूरदानी घ्या किंवा कुठलंही तुम्ही भांडं घेतलं तरीही चालेल. तर आता त्यामध्ये तुम्हाला या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या एकत्र ठेवायच्या आहेत आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये त्या फिरवायच्या आहेत आणि फिरवत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली जप करायचा आहे. त्यानंतर हे फिरवून झाल्यानंतर कापूर आपल्याला देवघरासमोर आणून ठेवायचा आहे आणि तुम्हाला एक वेळेला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला परत हे कापराचं भांडं उचलायचं आहे आणि त्याच्यामध्ये जी राख तयार झालेली असते तर त्याचा एक टीका तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामधले जी लहान मुलं आहेत तर त्यांना सुद्धा तुम्हाला लावायचं आहे, त्यांच्या कपाळाला सुद्धा तुम्हाला लावायचं आहे. त्यामुळे त्यांचा किरकिरेपणा, हट्टीपणा हा सुद्धा कमी व्हायला मदत होत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरातल्या कर्त्या पुरुषाच्या प्रगती जर त्याला होत नसेल किंवा त्याला हवं तसं सक्सेस मिळत नसेल तर त्याच्यासुद्धा तुम्हाला कपाळावरती लावायचं आहे. त्यानंतर जी उरलेली राख आहे तर ती तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यावरती सोडून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय शनिवारच्या दिवशी करायचा आहे आणि सांगितलेले तीनही उपाय अतिशय प्रभावशाली असे उपाय आहेत. कापराचा जो उपाय तुम्हाला मी सांगितलेला आहे तर हा उपाय तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी तुम्ही संध्याकाळी हा उपाय नक्की करून बघा. त्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता जी काही आहे तर ती दूर होईल, दारिद्र्य जे आहे तर ते नष्ट होईल, गरिबी असेल नष्ट होईल, लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील, लक्ष्मी आलेली टिकेल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही हे प्रभावशाली उपाय नक्की करून बघा. तुम्हाला तीनही करणं शक्य असेल तर तीनही करा, किंवा तुमची जी काही अडचण आहे तर त्याप्रमाणे तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक उपाय केला तरीही चालेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.